नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहत आहे कोकणी कारभार यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, मी चाललो आहे अनिकेतच्या घरी आणि अनिकेतकडे आहे आज फुगडी. आमच्या गावातील फणसवाडीतील मुलींची फुगडी आहे. तर चला, मी चाललो आहे बघायला.
तुला मी विनविते, मुरली वाजविते, गणेश देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. गणेश देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते, गणेश देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. विठेचा बाळ माझा दुडू दुडू धावतो, मुरली वाजवितो. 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 तुला मी विनविते, मुरली वाजविते.
पूर्ण
विनविते, मुरली वाजविते. मुरली वाजविते. विठेचा बाळ माझा दुडू दुडू धावतो, दुडू दुडू धावतो, मुरली वाजवितो. विठेचा बाळ माझा दुडू दुडू धावतो, मुरली वाजवितो. विठेचा बाळ माझा दुडू दुडू धावतो, मुरली वाजवितो. महालक्ष्मी देवी तुला मी विनविते, मुरली वाजविते. महालक्ष्मी देवी तुला मी विनविते, मुरली वाजविते. महालक्ष्मी देवी तुला मी विनविते, मुरली वाजविते.
देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. तुला धुडू धुडू धावतो, मुरली वाजवितो. तुला विटेचा काळ माझा धुडू धुडू धावतो, मुरली वाजवितो. तुला विटेचा काळ माझा धुडू धुडू धावतो, मुरली वाजवितो. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते. सोल्ले गावचा ब्राह्मण देवा तुला मी विनविते, मुरली वाजविते.
शंकराला आवड होती बेलाच्या पानाची, बेल फुलं वाहूया शंकराला वाहूया, शंकराला वाहूया. तुळशी वृंदावनी माझ्या हे अंगणी, तुळशी वृंदावनी माझ्या हे अंगणी, तुळशी वृंदावनी माझ्या हे अंगणी, तुळशी वृंदावनी माझ्या हे अंगणी. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. पहिले वंदन मी करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. दुसरे वंदन मी करू कोणाला, दुसरे वंदन गौराई देवीला, दुसरे वंदन मी करू कोणाला, दुसरे वंदन गौराई देवीला, दुसरे वंदन करू कोणाला, दुसरे वंदन गौराई देवीला, दुसरे वंदन करू कोणाला, दुसरे वंदन गौराई देवीला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तिसरे वंदन मी करू कोणाला, तिसरे वंदन माझे देवीला, तिसरे वंदन करू कोणाला दिवे वंदन महालक्ष्मी देवीला. दिवे वंदन करू कोणाला, दिवे वंदन महालक्ष्मी देवीला. दिवे वंदन करू कोणाला, दिवे वंदन महालक्ष्मी देवीला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
हातामध्ये अंगठी अंगठीला हिरा, हिरा कसा चमकतो ग, चमकतो सूर्यावाणी, हिरा कसा चमकतो ग, चमकतो सूर्यावाणी. हातामध्ये अंगठी अंगठीला हिरा, हिरा कसा चमकतो ग, चमकतो सूर्यावाणी, हिरा कसा चमकतो ग, चमकतो सूर्यावाणी. पिंजरा पिंजरामध्ये पोपट, पोपट कसा बोलतो ग, बोलतो मिठू मिठू, पोपट कसा बोलतो ग, बोलतो मिठू मिठू. पिंजरा पिंजरामध्ये पोपट, पोपट कसा बोलतो ग, बोलतो मिठू मिठू, पोपट कसा बोलतो ग, बोलतो मिठू मिठू. पायामध्ये पैंजण, पैंजणला घुंगरू, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा. पायामध्ये पैंजण, पैंजणला घुंगरू, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा. पायामध्ये पैंजण, पैंजणला घुंगरू, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा. पायामध्ये पैंजण, पैंजणला घुंगरू, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा, घुंगरू कसे वाजती ग, वाजती झुणा झुणा.
बेटा
बेटा बेटा डबल बेटा ग,
पोरींचा पहिला
सर्वांच्या पोरींचा पहिला झेंडा ग,
पोरींचा पहिला
सर्वांच्या पोरींचा पहिला झेंडा ग.
मिरची डबल मिरची
मिरची मिरची डबल मिरची ग,
मिरची डबल मिरची
मिरची मिरची डबल मिरची ग.
पोरीना पहिली खुर्ची
सर्वांच्या पोरींचा पहिली खुर्ची ग,
पोरीना पहिली खुर्ची
सर्वांच्या पोरींना पहिली खुर्ची ग.
काडी डबल काठी
काडी काडी डबल काठी ग,
काडी काठी डबल काठी
काडी काठी डबल काठी ग.
मोराई मातेला हिरवी साडी
मोराई मातेला हिरवी साडी ग,
मोराई मातेला हिरवी साडी
मोराई मातेला हिरवी साडी ग.
रिंगी रिंगी डबल रिंगी
रिंगी डबल रिंगी ग,
रिंगी रिंगी डबल रिंगी.
रिंगी रिंगी डबल रिंगी ग.
आली जिंकी ग.
आता तेल
आणि असंच नारळ
ए मी लावतो ना युट्यूबवर.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.